येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आज आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, उद्याच्या दोन डिसेंबरला आपल्याला आपल्या jejuri नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडायचे आणि त्या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही सर्व जेजुरीकरांच्या समोर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या जेजुरीचा, मल्हार मार्तंडाच्या या नगरीचा विकास करण्यासाठी अतिशय सक्षम, पारदर्शक, प्रामाणिक, तळमळीने सर्वसामान्य माणसांच्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि कुटुंबातल्या सदस्यांचा त्या ठिकाणी आपला प्रतिनिधी म्हणून, आपला नगरसेवक म्हणून, आपला नगराध्यक्ष म्हणून आपण निवडावा, ज्याला हक्काने तुम्ही चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस कधी अगदी हाकेच्या अंतरावरती आपल्या गल्लीबोळांमध्ये बोलून नगरपालिकेचं, आपल्या पाण्याचं, आपल्या ड्रेनेजचं, आपल्या सर्वसामान्य माणसाच्या कामाचं हक्काने सांगू शकणार आहेत असे उमेदवार या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विकास पुरुष आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आज आपल्या या सर्व उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार आदरणीय ravindra chavhan साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक सक्षम, पारदर्शक आणि अतिशय स्वच्छ प्रतिमा असणारा पॅनल आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी उभा केला. या पॅनलच्या प्रचारासाठी मंचकावरती उपस्थित असलेले आदरणीय रवींद्रदादा चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आमदार, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशचे महामंत्री आदरणीय राजेशदादा पांडेजी, आदरणीय आमदार विक्रमदादा, आदरणीय आमदार आमचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकरजी, आदरणीय माजी आमदार अशोक भाऊजी असतील, त्याचप्रमाणे सर्वच उपस्थित मान्यवर आपले मंडल अध्यक्ष, आपल्या नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष वीणाताई आणि ज्यांनी माझ्या आपल्या समोर आता संबोधित केलं ते नगराध्यक्ष पदाचे आपले सर्वांचे आवडते आणि स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार sachin sonwane साहेब, प्रभाग क्रमांक एक मधून आपल्या समोर जर मला विनंती करायची की मीच आता थोडक्यात वेळ कमी असल्यामुळे उमेदवारांचा परिचय करून देईल. आपल्या सगळ्यांच्या समोर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून नरेंद्रजी पवार साहेब उर्फ हरिभाऊ यांची त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या समोर उमेदवारी निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर सौ सोनालीताई चौंडकर, हा नमस्कार साहेब, यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे. आपण बघितलं असेल चौंडकर ताई किंवा चौंडकर साहेबांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत काम करणारा माणूस, की रात्री चोवीस तास अँब्युलन्स उपलब्ध होणारा माणूस, हरिभाऊ सारखा रस्त्यावरती फिरून तुम्ही हक्काने म्हणू शकताय भाऊ इकडे ये आणि माझं हे काम कर, अशी उमेदवार भारतीय जनता पक्षाने तुम्हाला प्रभाग क्रमांक एक मध्ये दिलेले. प्रभाग क्रमांक एक मध्ये ऍडव्होकेट दीप्तीताई रवी जोशींच्या सारखी उमेदवार, त्याचप्रमाणे आपल्या गावातील अतिशय तरुण तडफदार चांगलं संघटना कौशल्य असणारा ईश्वर दरेकर सारखा एक तरुण सहकारी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेला आहे. हे दोघेही तरुण त्या ठिकाणी सक्षमतेने ऍडमिनिस्ट्रेशन बरोबर एक चांगलं काम आपल्या नगरपालिकेमध्ये तळागाळापर्यंत त्या ठिकाणी करू शकणारे येणारा उद्याच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मल्हार मार्तंडाच्या या नगरीमध्ये, महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या या देवस्थानच्या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी निधी येणार आहे, त्याला आकार देण्याचं काम, त्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची कामं निश्चितपणे लावण्याचं काम हे तरुण सहकारी त्या ठिकाणी करणार आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपल्या माजी नगराध्यक्षा आदरणीय सौ मीनाताई सोनवणे या आपल्या सगळ्यांच्या समोर उमेदवार म्हणून आहे. त्याचप्रमाणे सागरजी हरपळेंच्या सारखा एक तरुण अतिशय काबाड कष्ट करणारा, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा, परंतु हाकेच्या अंतरावरती असणारा हे सागर म्हणून तुम्ही सगळेजण बोलू शकाल असा उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिला आहे. आपण बघितलं प्रभाग क्रमांक चार मध्ये त्या ठिकाणी अनिकेत भालेराव हा तरुण तडफदार, समाजासाठी सातत्याने झगडणारा आणि तळमळीने कुणालाही ब्लॅकमेल न करणारा, कुठल्याही प्रकारची
सर्वांनी एकदम विनंती आहे, पाया पडू नका कोणी. एक एक एकच एक मिनिट, कोणी पाया पडायला येऊ नका, फक्त जनतेच्या पाया.
सर्वांनी विनंती आपण जनतेला हात करावा आणि कुठल्याही प्रकारची एकही गुन्हेगारी केस नसणारा, कुणालाही ब्लॅकमेल न करणारा, उलटा हाताला धरून सर्वसामान्य माणसाला घेऊन जाणारा उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिला. त्याचप्रमाणे आपल्या रोहिणीताई बारसुडे यांची निवड सुद्धा त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार मधून केलेली आहे. नाना बारसुडेंची तर ओळख आपण सगळेजण जाणता, त्यातलं एक चांगलं नाव की ज्यांनी पुरंदर तालुक्यामध्ये संप्रदाय वसवण्याचं काम तात्यांच्या बरोबर त्या ठिकाणी केलं, त्या नानांच्या सुनबाई आपण त्या ठिकाणी दिलेलं. अशा प्रकारचं अतिशय पारदर्शक स्वच्छ प्रतिमेची मंडळी त्या ठिकाणी आपला जेजुरीचा चेहरा म्हणून देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला. प्रभाग क्रमांक पाच मध्ये वर्षाताई कोसरे, त्याचप्रमाणे आपल्या सरकार सर्वांचेच लाडके आणि अतिशय परखडपणे भाष्य करणारे सदानंद बारबाईंच्या सारखा एक खंदा कार्यकर्ता की जो सातत्याने तळमळीने सांगतो की आम्हाला एकोणीसशे बहात्तर पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत वेठीला धरलं जातंय की कधी पूजा बंद, कधी पूजा चालू. मागच्या काळामध्ये आम्ही म्हटलं, मी आमदार असताना साहेब मी म्हटलं, आदरणीय टेकवडे साहेब आमदार होते त्यावेळी म्हटलं की पूजा सुरू करूया. सदानंदजी खूप चांगल्या प्रकारे सांगतात की पूजा सुरू करूया, परंतु काही मंडळींनी आम्हाला पूजा सुरू करून नाही दिली. कारण ज्या विचारधारेतले मी त्या ठिकाणी आमदार झालो त्यांच्या बरोबर असणाऱ्या मंडळींनी हे राजकारण पूजेचं केलं आणि खऱ्या अर्थाने समाजाला आणि जेजुरीकरांना वेठीला धरून आर्थिकदृष्ट्या कमजोर करण्याचं काम केलं. परंतु म्हणूनच भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि सदानंद बारबाईंच्या सारखा अतिशय कार्यक्षम उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर दिलाय. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मीनाताई सोनवणे, आपल्या माजी नगराध्यक्षा, आणि अरविंदजी जयदीपजी भापकर असे तरुण उमेदवार त्या ठिकाणी दिले. आता प्रश्न असा येतो की एका एकच उमेदवार दोन प्रभागांमध्ये कसा, यालाच तर राजकारण म्हणतात. आज जर समोर तुम्ही बघितलं, खऱ्या अर्थाने साहेब समोरच्या बाजूला अली बाबा आणि चाळीस चोरची टोळी त्या ठिकाणी समोर उभी राहिलेली आहे. आज खऱ्या अर्थाने कौरव आणि पांडवांची लढाई त्या ठिकाणी सुरू आहे, परंतु नेहमीच सत्याचा जय त्या ठिकाणी होतो. परवाच्या दिवशी त्या ठिकाणी नेते मंडळी आले आणि काय म्हटले, भ्रष्टाचार मुक्त jejuri करायचं आहे. त्यांच्या शेजारचे सगळे उठवले असते तरी jejuri भ्रष्टाचार मुक्त झाली असती, बरोबर का चुकीचं? कोण होते भ्रष्टाचार करणारी? तीच मंडळी होती जी आपल्या खांद्याला खांदा लावून बसली होती आणि आता तिकडे गेली. दुर्दैव असं आहे की अशा प्रकारचं काम केलं जातंय, समाजांना वेठीला धरलं जातंय, लोकांना ब्लॅकमेल केलं जातंय, लोकांना धमकावलं जातंय आणि वरती परत काही नेते म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी सांगताय कुणी आरे केलं, कुणी धमकी दिली तर आरेला कार्य करू. आम्ही आरेला कार्य करणारी मंडळी नाहीये. मी जेजुरीमध्ये जन्म झालेला आहे माझा या ठिकाणी. जी मंडळी या ठिकाणी बोलतात ना, ते माझं जन्मगाव आहे, माझं कर्मभूमी.
आणि माझं गाव जरी सासवड असलं तरी माझा जन्म या जेजुरीमधला आहे आणि जेजुरीबद्दलची तळमळ मला आहे. आणि म्हणूनच गेली पाच वर्ष आपण सर्व जेजुरीकरांनी त्या ठिकाणी मला ही जबाबदारी विनाताईंच्या नेतृत्वाखाली त्या आपण सर्वांनी त्या ठिकाणी दिली. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे सगळे उमेदवार देत असताना प्रभाग क्रमांक सात मध्ये कुमार गावडे अतिशय तरुण असा उमेदवार आपण त्या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आदरणीय प्रज्ञाताई जांभळे हे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर दिले. कुमार सारखा संघटक, एक चांगल्या प्रकारचं गणपती मंडळ चालवणारा आणि अनेक मंडळांना उभं करणारा, तरुणांना उभा करणारा उमेदवार त्या ठिकाणी दिला. प्रभाग क्रमांक आठ मध्ये सौ प्रियांकाताई अजिंक्य देशमुख या आपल्या सगळ्यांच्या समोर उभ्या आहेत. अजिंक्यच्या बद्दल मी आपल्याला सगळ्यांना सांगायला नको आणि प्रियंकाताईच्या बद्दलही मी सांगायला नको, कारण अतिशय चांगल्या प्रकारचं संघटन कौशल्य यांच्यामध्ये आहे. आणि साहेब म्हणून मुद्दामून मला गणेश डोंबेंना आपल्या सगळ्यांची ओळख करून द्यायची. मला वाटतं जेजुरीकरांना ओळख करून द्यायची आवश्यकता नाहीये. करोना काळ असेल किंवा प्रत्येक परिवारातली एखादी दुःखाची घटना असेल, ज्या ज्या काळामध्ये होते, कोणीही नसेल, परिवारातला सदस्य नसेल, परंतु गणेश डोंबे त्या परिवाराच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या स्मशानभूमीमध्ये त्या कार्यामध्ये हातभार लावणारा सर्वसामान्य कुटुंबातला एक तरुण ही भारतीय जनता पक्षाची ओळख आहे. आणि हे उमेदवार भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवले. बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि समोर उमेदवार कोण आहेत मी सांगायची आवश्यकता नाहीये. कुणाचं पोलीस स्टेशन मध्ये आहे, कोणाचं तहसीलदार कचेरीमध्ये, कोणाचं एस पी ऑफिसमध्ये, कोणाचं कलेक्टर ऑफिसमध्ये, बरोबर ना फोटो. असं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये त्या ठिकाणी धनंजय गोडसेंच्या सारखा तरुण सहकारी आपण दिलेला आहे. गोडसे परिवाराच्या बद्दल मला वाटतं जेजुरीकरांना सांगण्याची वेगळी आवश्यकता नाहीये. अतिशय कार्यक्षमतेने मागच्या काळामध्ये उपनगराध्यक्षपद असेल, नगरसेवकपद या परिवाराने केलंय, तळागाळापर्यंत हा परिवार काम करतोय. त्याचबरोबर तो अलकाताई शिंदे या उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहे. अलकाताईचंही काम, सामाजिक काम भारतीय जनता पक्ष परिवाराच्या बरोबर गेली अनेक वर्ष त्यांचं असणारं काम आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलंय. प्रभाग क्रमांक दहा मध्ये काजल दोडके, सौ काजल दोडके या सर्वसामान्य परिवारातील उमेदवार आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. दोडके परिवाराचं आणि आमचं नातं खूप जुनं आहे. माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या पासून तीन पिढ्यांचं आमचं नातं त्या ठिकाणी आजही सर्व गोष्टींमध्ये त्या ठिकाणी मला निश्चितपणे खात्री आहे की परिवार आम्हाला कधीही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी अंतर देणार नाही. गणेश शिंदे हे आपले माजी नगरसेवक आणि उमेदवार आपल्या जुन्या जेजुरीमधून दिलेले आहेत. गणेश शिंदेच्या बरोबर पण मी सांगायला की आवश्यकता नाहीये, कारण अतिशय चांगलं काम त्यांनी जुन्या जेजुरीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. ज्या जुन्या जेजुरीमध्ये आज काही मंडळी व्यवसाय करतात, ज्या जुन्या जेजुरीमध्ये आज लॉजिंगचे व्यवसाय होतात, ज्या जुन्या जेजुरीमध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी व्यवसाय रूपाने वाढायला लागल्या, त्याला कारण जर कोण असेल तर मागच्या वेळेचा त्या ठिकाणी आपण सर्वांच्या नेतृत्वाखाली दिलेला सत्ता बदल आणि आता या ठिकाणी असलेले उमेदवार गणेशजी शिंदे साहेब. का? कारण त्या ठिकाणी रस्ता असेल, गटर असेल, त्या ठिकाणची योजना असेल, आज गुगल मॅप वरती जरी तुम्ही गेलात ना, तरी सर्च केलं ना तर देवाकडे जायचा रस्ता बघितला तर तो येतो जुन्या जेजुरीतून, बरोबर ना? मी कधीतरी चेक केला होता. तर ही गोष्ट म्हणजे आपली स्वतःची एक चांगली कामाच्या माध्यमातून ओळख करायचं काम त्या सगळ्या उमेदवारांनी केलंय. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आणि आपण सगळेच म्हणतो आपला माणूस, आपला माणूस का म्हणतो सचिन शेटला? कारण सर्वसामान्य कुटुंबातलं साहेब बोलताय, कमी बोलतात ते, शक्यतो बोलतच नाही, परंतु कामामध्ये, पारदर्शकतेमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये आणि स्वच्छ प्रतिमा, लोकांना जोडण्याचं काम, मंडळांना जोडण्याचं काम, प्रत्येक कामामध्ये स्वतःहून हातभार लावण्याचं काम, प्रत्येकाला मदत करण्याचं काम, वेगवेगळ्या समाजांना एकत्रित करण्याचं काम, गणपती मंडळांना एकत्रित करण्याचं काम, संघटनात्मक काम, कुठलंही काम अडचणीचं काम असो, दुष्काळग्रस्त असो, कोरोना परिस्थिती असो, या सगळ्यांमध्ये पुढाकाराने पुढे येऊन काम करणारं जर कुठलं नाव असेल तर ते सचिनजी सोनवणेंचं, हे तुम्ही आम्ही जेजुरीकर त्या ठिकाणी जाणतो. आणि म्हणूनच अशा प्रकारचं पारदर्शक सर्वसामान्य कुटुंबातलं आणि एक तुमच्या हक्काचं पॅनल भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलंय. समोरच्या बाजूला आपल्या सगळ्यांनी बघितलंच आहे काय होतंय आणि काय नाही. आज जर बघितलं मधल्या काळामध्ये, काल परवा त्यांनी सभा घेतली त्या धालेवाडी रोडला, ते धालेवाडी रोड माझ्या मामाच्या गावाकडे जाणारा तो रस्ता आहे. एकोणीसशे सत्याहत्तरचा माझा जन्म आहे आणि सत्याहत्तर पासून मला वाटतंय आज दोन हजार वीस पर्यंत साहेब त्या रस्त्यावरती ना गुडघ्या एवढे खड्डे आणि चिखल असायचे. हे तिथले व्यापारी पण सांगतील. ज्या ठिकाणी या मंडळींनी सभा घेतली ना त्या तो रस्ता तर एक बघण्यासारखा आहे. मी तोच रस्त्याचा डीपीआर सासवडसाठी सिलेक्ट केला. का? कारण त्या रस्त्यावरती सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला, त्याला स्टोन वॉटरचं ड्रेनेज केलंय, अंडर वॉटर ड्रेनेज केलंय आणि त्या ठिकाणी एवढा सुंदर रस्ता केला की पुढचे तीस वर्ष तो रस्ता खोदायची पण आवश्यकता पडणार नाही. आणि हे काम आहे. आणि ही मंडळी काय म्हणतात, भ्रष्टाचार केला. मला सांगा ना, आज देशा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणारी आपली jejuri नगरी, बरोबर ना? दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक महोत्सव आपण त्या ठिकाणी भरवत असतो. आपल्याला साधं नाट्यगृह त्या ठिकाणी नव्हतं. पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही मल्हार नाट्यगृहासारखे एक सुंदर नाट्यगृह बालगंधर्वच्या तोडीचं त्या ठिकाणी उभं करायचं काम केलं. मधल्या काळामध्ये काल परवा ते काय म्हटले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार होता, केला का? आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मधल्या काळामध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी आपल्या थोपटेवाडीचेच कलाकार आहेत साकोड्याचे थोपटे म्हणून, त्यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी पुतळ्याचं पुतळा पूर्ण तयार झाला, त्याची मान्यता घेतली. आदरणीय या ठिकाणी आज प्रदेशाध्यक्षांना आपल्या jejuri नगरीमध्ये बोलवायचं कारण हेच आहे की आदरणीय प्रदेशाध्यक्ष त्या काळामध्ये तत्कालीन पीडब्ल्यूडी मिनिस्टर असताना त्यांनी पीडब्ल्यूडीचं जे नव्याने गेस्ट हाऊस झालं त्या गेस्ट हाऊसच्या समोरच्या बाजूला प्लिंथ आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एस टी स्टँडच्या शेजारी परवानगी दिली होती. साहेब, आपण परवानगी दिली, परंतु इथे काय झालं, त्या काळामध्ये राजकारण झालं आणि प्लिंथ पर्यंत, म्हणजे आजही जर जेजुरीकरांनी जाऊन बघितलं, आपल्या शासकीय गेस्ट हाऊसकडे जाताना उजव्या बाजूला एस टी स्टँडच्या तिथे एक सिमेंट कॉन्क्रीटचं वरती आलेला चौथरा दिसेल. तो चौथरा थांबवला. काय सांगितलं, हे अतिक्रमण आहे, हे चुकीचं आहे आणि इथे पुतळा होऊ शकत नाही. नंतरच्या काळामध्ये त्या काळातले तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना मी भेटलो आमदार असताना, आणि आदरणीय साहेबांना मी त्या ठिकाणी विनंती केली आणि जेजुरीमध्ये एक चांगल्या प्रकारचं एस टी स्टँड की जे आपल्या गडाला आणि आपल्या विकास आराखड्याला शोभेल अशा प्रकारचं एस टी स्टँड व्हावं आणि त्या एस टी स्टँडच्या मधोमध आपल्या सर्वांचा स्वाभिमान असणारा, आपल्या सर्वांचं दैवत असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा आणि त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं. आणि आपण सगळेजण बघताय की तो पुतळा त्या ठिकाणी आपण त्याचं कामही सुरू केलं, पुतळ्याची परवानगी आली, पण काही महाशयांना माहीतच नाही हो. आता काल परवा काय म्हटलं तर सासवडला देशामध्ये पहिला नंबर कसा मिळाला, आपल्या जेजुरीला एकोणीसावा नंबर मिळाला, परंतु हे महाशय जे विरोधी पक्ष नेते होते ते साहेब काय म्हटले माहितीये का, हागणदारी मुक्त मध्ये जेजुरीला पहिला नंबर मिळाला. त्यांना स्वच्छ भारत माहीतच नाही ना. डुकरं, चिखल आणि आपली jejuri पाच वर्षापूर्वी काय होती आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर बघा आणि पाच वर्षामध्ये झालेला बदल बघा. पूर्वीच्या काळी सभागृहामध्ये बसून काही मंडळी त्या ठिकाणी सभागृहामध्ये सिगरेट प्यायची साहेब सभागृहाच्या आतमध्ये. आणि हे मी नाही सांगत, जेजुरीकर सांगतील, बरोबर का चुकीचं आहे? सांगा ना, बरोबर आहे का चुकीचं आहे? आज ते आहे का? कारण नगरपालिका कुठल्याही गावाची ग्रामपंचायत किंवा नगरपालिका हे जसं माणसाचं हृदय असतं ना, तसं ती नगरपालिका आपल्या गावाचं हृदय आहे. नगरपालिका जर चांगली आहे, आपलं पाणी वेळेवरती आहे, आपला रस्ता वेळेवरती आहे, आपली स्वच्छता वेळेवरती आहे, आपल्या मुलांचं आरोग्य वेळेवरती आहे, आपल्या मुलांचं शिक्षण वेळेवरती आहे. आणि म्हणून साठी मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की नगरपालिकेची निवड करताना राजकारण बाजूला ठेवून, समाजकारण बाजूला ठेवून, सामाजिक समाजाच्या गोष्टी बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी आपल्या भविष्याचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना अधिकचा वेळ घेणार नाही, साहेबांना त्या ठिकाणी बोलायचं, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आपण जर बघितलं तीनशे एकोणपन्नास कोटीचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा त्या काळामध्ये आदरणीय devendra fadnavis साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केला. एकशे दहा कोटी रुपये, जवळपास एकशे पंचावन्न दीपमाळा आपल्या कडेपठारचे जिने असतील, पायऱ्या असतील, आपलं मंदिराचा परिसर असेल, गावातली सगळी मंदिरं असतील, हे बनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. उद्याच्या काळामध्ये अहिल्याबाई होळकरांचा त्या ठिकाणी सृष्टी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सृष्टी ही आपल्याला होळकर तलावाच्या परिसरात करायची, पेशवे तलाव करायचा, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी करायच्या. मधल्या काळामध्ये राजकारण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा या मंडळींनी अधिकाऱ्यांना वेठीला धरून हटवला, परंतु तोही पुतळ्याला आम्ही त्या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या माध्यमातून मंजुरी आणली. आपल्याला आठवत असेल, आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी कलेक्टर महोदयांना माझ्या प्रवेशाच्या वेळेस सूचना केली आणि त्या ठिकाणी संसद आणि संविधान, जे काल आपण सव्वीस तारखेला संविधान दिन साजरा केला, त्याची पूजा आपण संविधानची केली, त्या संविधान स्तंभाबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यता डीपीडीसी मधनं आदरणीय रवींद्र दादा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी मिळवून दिली. या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या. आपण पाण्याच्या बाबतीमध्ये बघितलं, काही मंडळी म्हणतात आज तीन दिवसांनी चार दिवसांनी पाणी येते, कारण योजना दोन हजार चार ची आहे. योजना आपली सासवडची आणि जेजुरीची एकाच वेळेस झाली. जेजूर सासवडची आजही कार्यान्वित आहे, जेजुरीची का नाहीये? कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाला, पाणी गावाबरोबर कंपन्यांपर्यंत गेलं आणि म्हणून ह्या सगळ्या अडचणी तयार झाल्या. परंतु आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपण जर बघितलं मागच्या वर्षी त्यावेळेसचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेबांनी सासवडमध्ये एकशे बेचाळीस कोटीची आणि जेजुरीमध्ये आपल्याकडे पाण्याची योजना वीर धरणावर मंजूर केली. किती महिने झाले? ऑक्टोबर दोन हजार चोवीस टेंडर प्रोसेस झाली, सगळं काही झालं. ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुकांमुळे फक्त वर्क ऑर्डर निघाली नाही.
ही वर्क ऑर्डर निघाली नाही. आणि आपण बघितलं असेल की एक वर्ष आज साहेब नगरपालिकेची ती पाण्याची वर्क ऑर्डर निघाली नाही. हे दुर्दैव आहे. एक वर्ष जेजुरीकरांना पाण्यापासून या मंडळीने वंचित ठेवलं का? केवळ राजकारण करण्यासाठी, की पाण्याची योजना होऊ नये, जेजुरीकरांना पाणी येऊ नये, मग नगरपालिकेमध्ये ओरड होईल, नगरपालिकेच्या इलेक्शनला आम्हाला त्या ठिकाणी यांना देणं घेणं नाहीये. लोकांना पाणी मिळतंय, स्वच्छता होते, काय होतंय, यांना एकच देणं घेणं आहे. आम्हाला त्या नगरपालिकेत जायचंय, नगरसेवक व्हायचंय, मिरवायचंय, जाऊन पुण्या मुंबईला जायचंय. आज काही मंडळींनी तिकिटासाठी किती खर्च केले तर मी सांगायची गरज नाही. घराघरामध्ये काय चाललंय हे मी सांगायची गरज नाही, का आहे गरज? सगळ्या जेजुरीकरांना माहिती आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची, या देशामध्ये जर प्रगती कोण करू शकत असेल तर ते केवळ आणि केवळ नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विचाराचं कमळ त्या ठिकाणी प्रगती करू शकते. या महाराष्ट्रामध्ये जर विकासाकडे नेऊ शकते, आपल्या jejuri नगरीला खऱ्या अर्थाने काशी विश्वेश्वरासारखं, वाराणसीसारखं एक तीर्थक्षेत्राचं कॉरिडॉर जर कोण बनवू शकत असेल तर ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष बनू शकेल. आणि त्याच्यासाठी उद्याच्या दोन डिसेंबरला आपण सगळ्यांनी सक्षमतेने त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून बहुमताने आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्या, एवढीच आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. काळामध्ये आदरणीय सचिनजी पेशवे असतील, अजिंक्यजी देशमुख असतील, सुधीरजी गोडसे असतील, हरिदासजी रत्नपारखे असतील, त्याचप्रमाणे दादा मुलानी असतील, गणेशजी भोसले असतील, रसिकजी जोशी असतील, मंगलताई पवार असतील, विक्रमजी माळवदकर असतील, सचिनजी मोरे असतील, प्रतीकजी लडकत असतील, या सर्वच माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी पक्षाचे विचार आणि पक्षाची बांधिलकी आणि पक्षाबद्दलची आत्मीयता ठेवून आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला, त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे पक्षाची धुरा सांभाळत असताना या पक्षाला पाया करण्याचं काम दोन हजार अकरा सालापासून जी मंडळी करतायत त्यामध्ये तुकारामजी यादव असतील, रामदासजी दळवी असतील, प्रसाद काका आत्रे असतील, सौरमाताई रामदास दळवी असतील, राजेंद्रजी कुदळे असतील, या सर्वांचाही मी खरं म्हणजे आजच्या या सभेच्या निमित्ताने सन्मान करतो. तुम्ही सगळ्यांनी पायाचे दगड झालात म्हणून उद्याची ही नगरपालिकेची इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे आणि या इमारतीवरती कमळाचं चिन्ह त्या ठिकाणी कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण बहुमताने त्या ठिकाणी विजयी करा आणि जेजुरीचं नव्याने विकासाचं दार उघडा आणि कुठल्याही परिस्थितीत जेजुरीपासून या अलीबाबा आणि चाळीस चोरांना बाजूला ठेवा, एवढीच नम्रपणे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.